आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 10 ऑगस्ट 2024 रोजीचे पंचांग, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत 10 ऑगस्ट 2024 रोजी कुठली तिथी असते, कुठले नक्षत्र असते, राहुकाळचा वेळ कोणता, 10 ऑगस्ट 2024 रोजी चंद्र राशी कुठली आहे. चला तर व्हिडिओ पूर्ण पहा व सर्व गोष्टी जाणून घ्या. दिनांक 10 ऑगस्ट 2024, वार शनिवार, माह श्रावण, ऋतू वर्षा, आयन दक्षिणायन, पक्ष शुक्ल पक्ष. 10 ऑगस्ट 2024 रोजी असलेली तिथी षष्ठी तिथी, जी 11 ऑगस्ट पहाटे 5:44 असेल. त्यानंतर सप्तमी तिथी सुरू होईल. नक्षत्र चित्रा नक्षत्र, जे 11 ऑगस्ट पहाटे 5:48 असेल. त्यानंतर स्वाती नक्षत्र सुरू होईल. योग साध्य योग दुपारी 2:50 असेल. त्यानंतर शुभयोग सुरू होईल. करण कौलव करण दुपारी 4:31 असेल. त्यानंतर तैतुला करण सुरू होईल. चंद्रराशी कन्या, जी दुपारी 4:17 असेल. त्यानंतर तूळ राशी सुरू होईल. सूर्यराशी कर्क. राहुकाळा सकाळी 9:32 पासून तर सकाळी 11:08 असेल. राहुकाळात शुभ कार्य करणे टाळा. सूर्योदय सकाळी 6:19 तर सूर्यास्त सायंकाळी 7:08 असेल. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व रोजचे पंचांग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.